नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमी.
कोरोची गण पंचायत समिती अधिकृत उमेदवार माननीय सुमेध उर्फ सनी ज्योतिबा ओऊळकर तथा जिल्हा परिषद कोरोची अधिकृत उमेदवार कुमारी सानिका राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ आज हजारो कार्यकर्ते उपस्थित. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व मित्रपक्ष महायुतीचे जिल्हा परिषद कोरोची गणमधील अधिकृत उमेदवार कुमारी सानिका राहुल आवाडे मॅडम तथा कोरोची गण पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार माननीय सुमेध उर्फ सनी ज्योतिबा ओऊळकर यांच्या प्रचारासाठी आज हजारो कार्यकर्ते व पक्षाचे स्थानिक पदाधिकारी, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोरोची गणामध्ये जनमतांचा चांगलाच प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आता दिसते आहे. या बातमीचा आढावा घेतला माननीय महेश निकम, कोल्हापूर जिल्हा विशेष प्रतिनिधी.
कोरोची आणि तारदा परिसरातल्या सर्व, खोतवाडी परिसरातल्या सर्व जनतेचा, मतदारांचा या ठिकाणी आहे. आमचे तिन्ही उमेदवार, जिल्हा परिषद उमेदवार सानिका आवाडे, आमचे या ठिकाणी उमेदवार असलेले जिल्हा परिषद कबनूरचे उमेदवार किरण कांबळे, कुमार कांबळे, या ठिकाणी उमेदवार प्रकाश पाटील, कबनूर आणि कोरोचीचा भाग, त्या ठिकाणी असलेले सनी ओऊळकर आणि त्याचबरोबर आमच्या प्रियंका खोबरे, हे चारही आमचे जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत ते प्रचंड मतांना निवडून येतील आणि कबनूर आणि कोरोची जिल्हा परिषदचा एक चांगला रोल मॉडेल या जिल्ह्यामध्ये विकासाच्या माध्यमातून या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये निर्माण झालेला हे पूर्ण जिल्हा बघेल ही खात्री मला या ठिकाणी वाटते.